येस, किती दिवसात पंचवीस टक्के फरक आलाय मॅडम?
अ, पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात पंचवीस टक्के फरक आलाय. ओके, काय इश्यू होता मॅडम नक्की सांगताय त्यांचा?
अ, त्यांना म्हणजे बोलायला जमत नाही आणि चालायला जमत नव्हतं.
ओके, बोलेल बोलेल.
अशा मोकळ्या सपोर्ट लागायचा.
Okay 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 yes yes चलो, no problem Asha ma'am, thank you. सर्वप्रथम मी एकदा व्हिडिओ दाखवतो, अं, बघू शकताय. डिस्क्लेमर आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट. काही खूप सारे लोक म्हणतात की ओके न्यूट्रिशन खाऊन काय होतंय, ओके न्यूट्रिशन पावडर का खायची. आशा मॅमच्या लहान मुली आहेत, किती वर्षाच्या आहेत पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडनं ऐकूया. सर्वप्रथम मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो.
ठेवा.
ऑफ you हा पहिला व्हिडिओ आहे बघा, ज्या दिवशी फर्स्ट टाइम मॅडमने मुलींना एक्सरसाइज करायला लावला होता. ओके, जर तुम्ही बारीक बघितला असेल तर त्यांच्या पायाच्या गुडघ्याची मुवमेंट झिरो आहे. ओके, गुडघ्यामध्ये दोन पर्सेंट अँगलने सुद्धा पाय वाकत नाही, एवढे त्यांच्या गुडघ्यांच्या शिरा टाईट झालेल्या आहेत किंवा होत्या. आणि फक्त पंधरा दिवस झाले.
हा ये. हम्म. जा तिकडे.
मुलगी आहे आणि सेम टू सेम दुसऱ्या मुलीचा सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे, त्यांचा पण प्रॉब्लेम.
जातो तिकडे.
ओके, तर चलो ऑल ऑफ you, हे महत्वाचं आहे. फक्त पंधरा दिवसात झालेला हा चेंज आहे. ओके, माहित नाही, शंभर टक्के मॅडमला आम्ही सांगू शकत नाही की किती पर्सेंट यामध्ये फरक येईल, पण हंड्रेड पर्सेंट गुडघ्यामध्ये एक पर्सेंट अँगल, दोन पर्सेंटनी सुद्धा गुडघा वाकत नव्हता. तुम्ही जर बारीक व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. खूप लोक बोलतात न्यूट्रिशन म्हणजे काय, नेहमी सांगतो डबे विकणाऱ्या लोकांच्या मागे पळू नका, योग्य गाईडलाईन देणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे या. इथून पुढे शरीराला न्यूट्रिशन शिवाय पर्याय नाहीये. ओके, आशा मॅम यासाठी डॉक्टरांकडे व्हिजिट करत होतात. आशा मॅम, असा असा एवढा जो रिझल्ट आलाय पंधरा दिवसात, असा काही रिझल्ट भेटला होता मॅडम मेडिकलच्या गोळ्या औषध खाऊन?
अं, नाही.
किती दिवस प्रयत्न करतात या गोष्टीसाठी तुम्ही?
अं, तेरा चौदा वर्ष.
ऑल ऑफ you पुन्हा एकदा ऐका, किती वर्ष मॅडम?
तेरा ते चौदा वर्ष.
तेरा ते चौदा वर्ष डॉक्टरांकडे व्हिजिट करतात. मॅडम किती दिवस झाले या फॅमिलीला जॉईन करून तुम्ही?
अं, पंधरा दिवस होऊन गेले.
पंधरा दिवस होऊन गेले, जस्ट पंधरा मिनिट, पंधरा दिवस झाले. ओके, आणि रिझल्ट आहे. Okay ma'am, best of luck आणि खूप साऱ्या शुभेच्छा असतात. ओके, त्यांना जेवढी काही गोष्टी आम्ही सांगेल तेवढे इंटेक करा मॅडम, हंड्रेड पर्सेंट बेनिफिट होणार आहे. ओके, तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही कारण हे न्यूट्रिशन हे कुठल्या प्रकारचं औषध नाही, परंतु पंधरा दिवसात जर तुम्हाला असं वाटतंय छान इम्प्रुव्हमेंट आली आहे, चेंजेस येतात, तर आपण त्यावरती नक्की काम करूया हंड्रेड पर्सेंट. ओके, काही शरीराला जर कमी जास्त असतील, काही कंटेंट कमी पडत असतील आणि न्यूट्रिशन मधनं ते जर भरून निघले म्हणजे शरीराची गरज कंप्लीट झाली, तर इन फ्युचर मध्ये ते अजूनही त्यांची ऍक्टिव्हिटी बेटर करू शकताय, अजूनही त्यांचा परफॉर्मन्स बेटर होऊ शकतो. ओके, आशा मॅडम एकदा मुलींना दाखवू शकता मॅडम तुम्ही कॅमेरा? अरे वा, अनबिलिव्हेबल. एकदा आपण ओके त्यांच्या पूर्ण फॅमिलीसाठी जोरदार क्लॅपिंग.
ते का खूप छान न्यूट्रिशन आहे. आणि पंधरा दिवस म्हणजे मंगळवारी पंधरा दिवस होती न्यूट्रिशन चालू केलेलं, खूप छान रिझल्ट आलाय मला सर त्याचा.
येस.